नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 सप्टेंबर सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान पाऊस पाहिला तर रायगडच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली, तर रायगडचे बरेचसे भाग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, मुंबई शहर उपनगराच्या आसपासही मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. या व्यतिरिक्त साताऱ्यात एक घाटाचा भाग म्हणजे महाबळेश्वरकडे मुसळधार पाऊस झाला. पुण्यातही मुसळधार पावसाच्या सरी झाल्या. अहिल्यानगरच्या पूर्वेकडील भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. बीडमध्येही बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यानंतर लातूर नांदेडकडे सुद्धा मुसळधार पाऊस होता. बाकी पुणे सोलापूरचे राहिलेले भाग याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होता. त्यानंतर नांदेड, त्यानंतर हिंगोलीचे काही भाग मध्यम ते जोरदार, गोंदिया गडचा भाग असेल, भंडाऱ्याचे काही भाग आहेत, गडचिरोलीचे उत्तर भाग मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळाला. धुळे नंदुरबारकडे काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस झाला. नाशिककडे हलका मध्यम पाऊस होता. इकडे कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. अहिल्यानगर पश्चिम भाग क्वचित हलका पाऊस. छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये क्वचित हलका पाऊस किंवा पश्चिम विदर्भ किंवा बऱ्यापैकी राहिलेला विदर्भाचा भाग आहे हलक्याशा पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. यानंतर सध्याची जर स्थिती पाहिली तर मान्सूनची जी काही माघार जाण्याची जी रेषा आहे ती काल होती त्या ठिकाणीच आहे. मात्र येत्या 2 दिवसामध्ये हवामान विभागाने असं कळवलं आहे की मान्सून पंजाब, राजस्थान आणि गुजरातच्या काही भागांतून माघार घेऊ शकतो, त्यासाठी वातावरण अनुकूल होते असं हवामान विभागाने कळवलं आहे. त्यासोबत जे काही कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता विरून हे चक्राकार वारे जे आहेत ते आता पुन्हा पूर्व विदर्भाकडे सरकू लागलेले आहेत आणि उत्तर पूर्वेकडे सरकत आहेत आणि त्यामुळे जो पाऊस आहे तो आता हळूहळू मराठवाडा आणि विदर्भ विभागाच्या काही भागांकडे हळूहळू सक्रिय होतोय. जो मध्य महाराष्ट्रात पुण्यापर्यंत सक्रियता होती ते आता हळूहळू पूर्वेकडे सक्रियता वाढताना दिसत आहे, जसं साप्ताहिकांचं सुद्धा कळवलं होतं. बाकी सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर साधारणतः चक्राकार वारे या भागांच्या आसपास आहेत आणि त्याच्या या दक्षिण पश्चिम भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. जर आपण पाहिलं सध्या तर जालन्याचे काही भाग आहेत, बुलढाणा दक्षिण, वाशिम पश्चिम, बीडचे थोडेसे काही भाग आहेत, धाराशिव, लातूर, नांदेडच्या भागांमध्ये 5:15 वाजता सॅटेलाईट इमेजमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूरकडे सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. सांगली, कोल्हापूरकडे पावसाचे ढग आहेत. त्यानंतर सिंधुदुर्गात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या दाटलेले दिसत आहेत. जळगावच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा उत्तर पूर्वेकडील भागांमध्ये थोडेफार पावसाचे ढग आहेत. आणि एकूणच आज रात्री जर आपण सर्वात प्रथम जिल्हानिहाय पाहिलं तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, त्यानंतर इकडे परभणी, हिंगोलीचे काही भाग, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरचे काही भाग असतील, अहिल्यानगरचे अतिपूर्वेकडील भाग, बीड, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिण पूर्वेकडील भाग, जालना या भागांमध्ये आज रात्री मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सातारचे दक्षिणेकडील थोडेसे भाग, सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील.
नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दुपारनंतर चांगला पाऊस झाला आहे दुपारी, पण आता या ठिकाणी पाऊस थोडासा कमी झाला आहे. काही ठिकाणी रात्रीसुद्धा हलक्या मध्यम पाऊस तरी शक्य आहेत. जळगावच्या उत्तर पूर्व भागांमध्ये थोड्याफार पाऊस सरी होतील आणि नाशिकच्या चांदवडच्या दक्षिण भागामध्ये छोटासा स्थानिक ढग हा निर्माण होतोय, विशेष मोठा नाही मात्र थोड्याशा भागासाठी तो पाऊस देईल. आणि जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर साधारणतः बुलढाण्याच्या दक्षिणेकडील जे भाग आहेत, लोणार, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, त्यानंतर इकडे त्याला जालना, बदनापूर या ठिकाणी गडगाटे पावसाची शक्यता अधिक आहे. रिसोडकडे सुद्धा पाऊस आहे. या व्यतिरिक्त साधारणतः बीडचे जर भाग पाहिले तर बीड तालुका असेल किंवा वडवणीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पाथरी, परभणीचा पश्चिम भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे रेणापूर, चाकूरच्या आसपास, लातूरमध्ये पावसाची सरी राहतील. कळंब, धाराशिवच्या काही भागांमध्ये पावसाची सरी रात्रीसाठी राहतील. हे जे काही तालुके सांगितलेले आहेत किंवा हे जे आपण तालुके सांगतो या व्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाची शक्यता राहील, पण या तालुक्यामध्ये थोडीशी शक्यता दाट आहे म्हणून त्यांची नावं घेण्यात येत आहेत. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर राजुरा, जिवती, गोंडपिंपरीच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी रात्रीसाठी राहतील. अमरावतीमध्ये जर पाहिलं तर अमरावती तालुक्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी काही ठिकाणी राहतील. त्यानंतर जळगावचं पाहिलं तर रावेरच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. सांगलीत जर पाहिलं तर तासगावचा भाग असेल, विटा खानापूरचा काही भाग असेल या ठिकाणी पावसाच्या सरींची शक्यता राहील. कोल्हापूरमध्ये पन्हाळा, करवीर या ठिकाणी पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता ही दिसत आहे. बाकी हे जे काही तालुके सांगितले या तालुक्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी तुम्ही जिल्हा निहाय जो अंदाज दिला आहे तो फॉलो करा. यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर चक्रवात जसं पूर्वेकडे जात आहे तसं पावसाचा जोरसुद्धा पूर्वेकडे थोडासा निघून जाईल. तरीसुद्धा अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालनाचे काय भाग असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम हे जिल्हे असतील या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी राहतील. पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही भाग तरीसुद्धा पावसापासून राहतील, पण बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे पूर्व भाग, रायगड, पुणे, अहिल्यानगरचे काही भाग, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, जळगावचे काही भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो भाग असेल या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी दिसतील. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबारचा भाग असेल, पालघर, मुंबई शहर, उपनगर, ठाणे या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट आणि मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. पण जर स्थानिक ढगनिर्मिती कमी झाली किंवा स्थानिक ढगनिर्मिती जास्त झाली नाही तर विशेष काय पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही आहे.
यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या छत्रपती संभाजीनगर, पुणे घाट आणि रायगड मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सातारा घाट, अहिल्यानगर, नाशिक घाट, बीड, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर 17 तारखेला जर आपण इशारे पाहिले तर 17 तारखेला पुणे घाट, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर पालघर, नाशिक घाट, नाशिक पूर्व, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सोलापूर, धाराशिव, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नांदेड, लातूर, बीड, सांगली, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. त्यानंतर सिंधुदुर्ग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी हलका मध्यम पाऊस, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. त्यासोबतच जर हवं असेल तर एक स्टेप, एक पाऊल पुढे येऊन आपल्या चॅनलला आर्थिक मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.